Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. क्रिया विधीच्या दिवशी पिंडाला काकस्पर्श होत नसल्यानं हे विधी बाहेरगावी करण्यात येत होते. मात्र अशोक आळेकर, नानासाहेब कोथंबिरे आणि त्यांचे काही सहकारी यांनी एक नामी शक्कल लढवली आहे आणि पुन्हा आता दशक्रिया विधी ठिकाणी कावकाव सुरू झाल्याचं बघायला मिळत आहे. हिंदू संस्कृतीमध्ये दशक्रिया विधी करतेवेळी पिंडाला काकस्पर्श झाल्यानं मृताला मोक्ष मिळतो अशी धारणा आहे. मात्र ती श्रद्धा की अंधश्रद्धा हा भाग वेगळा. मात्र विधी करतेवेळेस काकस्पर्श होत नसल्यानं दशक्रिया विधीचे कार्यक्रम हे इतरत्र होत आहेत. मात्र त्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी लागणारा वेळ, होणारा खर्च, छोट्या व्यावसायिकांचे होणारे आर्थिक नुकसान या सर्व बाबी लक्षात घेऊन तसेच संतांची भूमी असणाऱ्या आपल्या शहरामध्ये विधी होत नसल्यानं शहराचा कमी होणारा नावलौकिक याचा विचार करून दशक्रिया विधी गावामध्येच व्हावेत आणि पिंडाला काकस्पर्श व्हावा यासाठी अशोक आळेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पुढाकार घेतला. स्वतः कावळ्यांचा आवाज काढून जे साहित्य विधीदरम्यान लागतं ते ओट्यावरती ठेवून काकस्पर्श होण्यासाठी ते प्रयत्न करतायत. यासाठी त्यांना भाऊसाहेब खेतमाळीस, बाळू खेतमाळीस, नानासाहेब कोथंबिरे, शहाजी खेतमाळीस, मनोहरराव पोटे, अनिल नन्नवरे आणि स्मशान जोगी यांच्यासह अनेक जणांची साथ देखील मिळते. जवळपास मागील एक महिना रोज या ठिकाणी काकस्पर्श होतोय आणि हा यशस्वी प्रयोग झाल्याचं सांगत आता दशक्रिया विधीसाठी बाहेरगावी न जाता याच ठिकाणी दशक्रिया विधी करावेत असं आवाहन अशोक आळेकर आणि त्यांच्या सहकार्यांनी केलं आहे. त्यांनी राबवलेल्या अनोख्या प्रयोगाची चर्चा तालुकाभर सुरू आहे.
श्रीगोंदा शहरामध्ये काकस्पर्श होत नाही म्हणून या शहरातील धावे इतर ठिकाणी जाऊ लागले.
म्हणून आम्ही प्रयत्न केला की बा श्रीगोंदा शहरातले जे दशक्रिया विधी आहेत हे श्रीगोंद्यामध्येच राहिले पाहिजेत, म्हणून कावळे आणण्याचा प्रयत्न आम्ही विविध मार्गाने केला आणि 20 मे पासून हा प्रयोग आम्ही श्रीगोंद्यामध्ये सुरू केल्यानंतर त्या प्रयोगाला दररोज यश मिळत आहे. रोज 3-3 4-4 वेळा कावळा हा शिवत आहे. या ठिकाणी रोज भाऊसाहेब खेतमाळीस असतात, बाळू बाजीराव हे रोज साऊंड, म्हणजे ते आजारी असताना सुद्धा रोज साऊंड घेऊन येण्याचं काम ते करतात. स्मशानजुगी आहेत ते सुद्धा रोज भात शिजवून आणण्याचं काम करतात. त्यांना चौधरी भेळ यांच्या वतीनं फरसाण दिलं जाते. त्याचप्रमाणे नानासाहेब कोथिंबीरे या ठिकाणी असतात. त्याच्यानंतर अनिल ननोरे, शहाजीभाऊ खेतमाळी, मोहनराव पोटे ही सर्व मंडळी रोज असतात दशक्रियाविधी साजरे. आता आमचा उद्देश हा आहे की बा इतर ठिकाणी गेल्यानंतर खर्च भरपूर येतो. आम्ही एकदा कॅल्क्युलेशन केलं, एका दशक्रियाविधीचा साधारण 50,000 रुपये खर्च झाला होता. तो खर्च लोकांचा वाचावा. त्याचप्रमाणे श्रीगोंद्यामधली जी बाजारपेठ आहे, दशक्रियाविधी इतर ठिकाणी अक्षरशः चहाची दुकानंसुद्धा बंद झाली तिथं. पण या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही हा निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर रोज काकस्पर्श होतात. त्यानंतर आम्ही नागरिकांना आवाहन केलं. आवाहन केल्यानंतर या ठिकाणी मखरेचा एक दावा झाला, ढोलेंचा एक दावा झाला आणि बोरावकेंचा दावा, आणि त्याही दाव्याला काकस्पर्श झालेला आहे. आम्ही म्हणजे चॅलेंजवर सांगतो, तुम्ही श्रीगोंद्यामध्ये दावे करा, काकस्पर्श झाल्याशिवाय राहणार नाही. प्रवचन सेवा तुम्हाला मोफत दिली जाईल. बाळूबाजीराव खेतमाळीस यांची सिस्टीम आणलेली ती सुद्धा मोफत दिली जाईल. तरी विनंती आहे लोकांना, शक्यतो दावे होऊ नयेत, म्हणजे श्रीगोंद्यातले लोकांना दावेच होऊ नयेत, पण जर झाला तर इथं दावा करावा. निश्चितपणानं कावळा शिवतो आणि लवकरच 6, 6:30 ते 7:30 या दरम्यानमध्ये कावळा शिवतो.
लवकर
आता वास्तविकमध्ये शास्त्रामध्ये इंद्राचा मुलगा जो जयंत आहे, त्या जयंताला तो उशाप होता की ज्यावेळेस पिंडदानाला तो स्पर्श करीत त्यावेळेस उद्धार होईल. त्यामुळे असं काही नाही की बा काकस्पर्श झालाच पाहिजे, असं काही नाही. काकस्पर्श होण्यापेक्षा एक केलं पाहिजे की आपल्या घरामधले जे कुटुंब आहे ना, जे आपले आई वडील आहेत ना, त्या आई वडिलांची सेवा जर केली ना तर तुम्हाला काकस्पर्शासुद्धा गरज नाही. ती खरी सेवा आहे, लक्षात घ्या. म्हणजे काकस्पर्श होत, ज्यांनी मनाभावे सेवा केली ना त्याला काकस्पर्श, त्यापेक्षा गाय आहे ना, गायला तुम्ही काय मानता, 33 कोटी देव आहेत गाई आहे का असं म्हणता, काय गाईचा स्पर्श ही आहे ना. त्यामुळं काकस्पर्श झालाच पाहिजे असं काही नाही. फक्त काकस्पर्श होण्यापेक्षा स्वतःच्या मनामध्ये विश्वास निर्माण करा की मी माझ्या आईवडिलांना चांगलं सांभाळतोय, काकस्पर्श होऊ नये, काहीच अडचण नाही.
खरं तर श्रीगोंदा शहर दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी 12 महादेव 13 ज्योतिर्लिंग आहे. तीर्थाचं ठिकाण हे श्रीगोंदा शहर आहे आणि दशक्रियाविधी बाहेर जाते त्याची खरंच आमच्यासारख्या सर्व माणसाला कुचंबना आहे. या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून ही शेड या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, बसायला चौथरे निर्माण केलेले आहेत, दशक्रिया विधी करायला सुद्धा चौथरे या ठिकाणी बांधलेले आहेत. आणि एवढा खर्च करूनसुद्धा आपण जिथं काही सोय नाही, फक्त कावळ्याकडे पाहून त्या ठिकाणी दावे बाहेर जातात. त्याच्या अनुषंगाने आम्ही गेल्या 20 मेपासून या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. एकही बी असा दिवस गेला नाही की त्या दिवशी काकस्पर्श झाला नाही. फक्त या ठिकाणी 6:30ला येऊन सगळी पूजा मांडून, 6ला येऊन पूजा मांडून 7 वाजेपर्यंत जर पूजा संपली तर काकस्पर्श या ठिकाणी होतोय. थोडं ऊन झालं की या ठिकाणी कावळे थोडे बाहेर निघून जातात. त्याच्यामुळं ज्यांना ज्यांना या ठिकाणी दावे बाहेर नेऊच नका, पण ज्यांना ज्यांना करायची इच्छा आहे त्यांनी या ठिकाणी लवकर येऊन दशक्रिया विधी करावात अशी त्यांना आमची आग्रहाची विनंती आहे.
सिद्धेश्वर मंदिराशेजारी गेल्या अनेक वर्षापासून दशविधीचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. काही वर्षापासून तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी थोडासा खंड पडला आणि प्रत्येक व्यक्तीला असं वाटायला लागलं की आपला दावा इथं नको, काकस्पर्श झाला पाहिजे. त्यासाठी लोक बाहेरगावी म्हणजे श्रीगोंदा कारखाना असेल, सिद्धटेक असेल, अशा ठिकाणी दहावी न्यायला लागले. त्यामुळं श्रीगोंदा नगरपालिकेने इथं कोट्यावधी रुपयाचा खर्च या ठिकाणी केला आणि त्याला अपयश आल्यासारखं जाणवायला लागलं. गेले काही दिवसापासून बऱ्याच माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न करायला काही काकस्पर्श कसा होईल याच्यावरती बऱ्याच वेगवेगळे प्रयोग करण्यात आले आणि काही दिवस त्याचं सातत्य ठेवलं, त्यानंतर बंद पडलं. पण आता अतिशय सुंदर असा नियोजन या ठिकाणी गेले 20 मेपासून रोज सकाळी इथं दशविधीचा कार्यक्रम केला जातो. श्रीगोंदा नागरिकांना आव्हान करेल की आपला दावा बाहेर न जाता आपल्या याच ठिकाणी आपल्या मनातनं गाठ बांधा की आपलं अर्धी काशी आहे आणि आपला दावा हा इथंच झाला पाहिजे.
महिनाभर या ठिकाणी कावळा शिवण्यासाठी, कावपक्ष होण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करीत आहोत. या ठिकाणी मी आता नगरला दाव्याला गेलो होतो, आपल्या अमरधाममध्ये आत्ता मागल्या आठवड्यामध्ये बेंगारला सुद्धा मी दाव्याला गेलेलो आहे. तसेच केडगावला नगरमध्ये दाव्याला गेलो आहे. तिथली स्वच्छता आणि इथली स्वच्छता, कावळा जरी खराब असला, खराब खाणारा असला परंतु त्याला स्वच्छता लागती. या ठिकाणी ज्या ठिकाणी प्रयोजन आपण त्या ठिकाणी करतो त्या ठिकाणी आतासुद्धा भरपूर घाण आहे, उलट्या झालेल्या आहेत, दारू प्यायले आहेत, बाटल्या आहेत. असे या ठिकाणी शासनाने सुद्धा या ठिकाणी नगरपालिकेने स्वच्छता करणं हे नगरपालिकेचं महत्त्वाचं काम आहे. आता ही सगळी मंडळी शेख मोहम्मद महाराज ही दिंडी निघणार आहे, त्या दिंडीला जाणार आहे. त्यामुळं आता इथं हे आम्ही एक महिन्यापासून जे दाव्याचा कार्यक्रम या ठिकाणी करतोय तो आम्ही माशांजोगी आणि मी स्वतः या ठिकाणी तो कार्यक्रम चालू ठेवणार आहोत. दिरवड दिगंबर दिरवड हे या ठिकाणी दाव्याच्या कार्यक्रमासाठी अत्यंत मदत करतात, गवरे आणतात, भात शिजून करून आणतात. या ठिकाणी 6:30ला ती आम्ही बरोबर या ठिकाणी येतोय. त्यामुळं कावळा या ठिकाणी 10 वाजेपर्यंत शिवतोय आपण, तसं 10 वाजेपर्यंत या ठिकाणी कावळे येतात. कोणीही घाबरून जाण्याची गरज नाही. सर्वांनी या ठिकाणी जर कोणाच्या घरी असं वाईट झालं, होऊ नाही पण झालं समजा, तर या ठिकाणी श्रीगोंद्यामध्येच दावे करावेत अशी मी आपल्या सर्व श्रीगोंदावासियांना आवाहन करतो.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.